नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
मावळ मतदारसंघात ठाकरे गटाचा विजय होणार. मावळ मतदारसंघातून संजोग वाघेरे पाटील हे खासदार होतील असा विश्वास नितीन सावंत यांनी आपल्या फेसबुकवर पोस्ट केली आहे. बातमी पक्की आहे, विजय नक्की आहे अशी पोस्ट त्यांनी केली आहे. तसंच कर्जत खालापूर या भागातून मशाल मोठ्या प्रमाणात पेटली आहे, त्यामुळं ग्रामीण भागात सुद्धा मशाल मोठ्या प्रमाणात पसंती मशालला दिली जाते. त्यामुळे शिवसैनिकांना असं वाटतं की मावळचा गड ठाकरे गट राखणार असा विश्वास शिवसेनेच्या नेत्यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे नितीन सावंत असं बोलतात की बातमी पक्की, विजय नक्की असा त्यांनी विश्वास व्यक्त केल्यामुळं चार जून नंतर मावळचा खासदार कोण होणार हे मात्र त्याच दिवशी समजेल. VikasNama, Karjat.